नमस्कार. डोळे हा सगळ्यांसाठीच खूप महत्त्वाचा अवयव आहे. पण एकूणातच सध्या स्क्रीनच्या अतिवापरामुळे किंवा इतर काही कारणांमुळे लहान मुलांच्या डोळ्यांच्या समस्यांमध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. यामागची कारणं काय आणि त्या रिलेटेड काय काळजी आपण घेऊ शकतो या विषयावरच आज आपण बोलणार आहोत डॉक्टर देविका जोशी यांच्याशी. त्या I surgeon आहेत. पुण्यामध्ये कर्वेनगरमध्ये त्यांचं क्लिनिकसुद्धा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनासुद्धा 3 वर्षाची एक छोटी मुलगी आहे. चला तर मग त्यांच्याकडूनच या विषयावर अजून जाणून घेऊयात. डॉक्टर, तुमचं मनापासून स्वागत. युजली बऱ्याच घरांमध्ये, म्हणजे आपण सुद्धा लहान असताना बऱ्याचदा हा कॉमन घरोघरी डायलॉग मारला जातो आई वडिलांकडून, तो म्हणजे TV बघू नकोस किंवा लांबून TV बघ कारण डोळे खराब होतील. तर हे डोळे खराब होणं म्हणजे नक्की काय आहे?
तर स्क्रीनच्या अतिवापरामुळे डोळ्याला त्रास होतो. तर त्याला एक कॉन्ग्लॉमरेट टर्म आहे, डिजिटल I strain किंवा कम्प्युटर व्हिजन सिंड्रोम. आणि मग अशा लोकांना डोळे दुखतात, दमतात, ताण येतो, डबल दिसतं किंवा ब्लर दिसतं किंवा वस्तू फोकसच होत नाहीये किंवा अगदी फार मान दुखायला लागते, पाठ दुखायला लागते, असे त्रास व्हायला लागतात. सो ह्याच्यामुळे बऱ्याच जणांना चष्म्याचे नंबरही लागायला लागतात, आहेत ते वाढायला लागतात. तर हे सगळे त्रास कम्प्युटर किंवा स्क्रीन यूजमुळे होऊ शकतात. आणि हे फक्त डोळ्यापुरतेच नाही आहेत, इतरही त्रास होऊ शकतात. सारखं बसून बसून काम केल्याने, व्हिडिओ बघितल्याने स्थूलपणा यायला लागतो, ओबेसिटी वाढायला लागते किंवा ताण यायला लागतो, हेडेक व्हायला लागतो किंवा आता मुलं काही काही कंटेंट बघतात, वेगवेगळे व्हिडिओज बघतात, मग ते त्यांची अँझायटी वाढते, ते अग्रेसिव्ह होतात किंवा त्यांना फोमो व्हायला लागतो, फिअर ऑफ मिसिंग आउट व्हायला लागतं किंवा त्यांचं सोशलायझेशन कमी होतं. आता थोड्या मोठ्या मुलांमध्ये त्यांचा अकॅडमिक परफॉर्मन्स बिघडायला लागतो. तर हे सगळे स्क्रीनशी संबंधित थोडे दुष्परिणाम आहेत.
बरोबर. म्हणजे आपण म्हणतो जसं फक्त डोळेच नाही तर इतर पण अनेक गोष्टी याच्यामुळे बिघडणार आहेत, खराब होणार आहेत. तुम्ही म्हणालात तसं की याचा लगेच दिसणारा परिणाम म्हणजे मुलांना चष्मा लागतो आणि एकूणातच असं दिसतंय की आजकाल अगदी लहान वयातच चष्मा लागण्याचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. थोडं मोठं मूल असेल तर ते सांगू शकतं की मला डोळ्याला त्रास होतोय किंवा मला दिसत नाही आहे, शाळेत नीटसं दिसत नाही आहे, असं काही काही गोष्टी. पण अगदी जेव्हा लहान मूल असतं आणि त्यांना चष्मा लागतो तेव्हा त्यांना ते सांगताही येणार नाही आहे. तर हे कसं ओळखायचं की डोळ्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे सध्या मुलाच्या?
लहान मुलं तुम्ही म्हणलात तसं नीट सांगू शकत नाहीत. तर कधी कधी ते खूप जवळ जाऊन TV बघतायत किंवा मोबाईल जो बघतायत तो खूप जवळ धरून बघतायत किंवा असे डोळे बारीक करून बघायचा प्रयत्न करतायत किंवा म्हणतायत की नाही डोकं दुखतंय किंवा इरिटेबल आहेत, असं जर असलं तर नंबर असण्याची शक्यता असते. मग असे जर काही दिसलं, पालकांचं ऑब्झर्वेशन असलं तर त्यांनी मग डोळ्याच्या डॉक्टरांना दाखवायला पाहिजे.
बरं. नाही तसे काही सिम्पटम्स दिसले तर लगेच डॉक्टरकडे नेलेलं बरं, जेवढ्या लवकर असेल तेवढं.
असं आपण जे म्हणतोय की मुलांना आपल्याला स्क्रीन बऱ्याच वेळेला अव्हॉइड करता येणार नाही आहे. काही वेळेला शाळांना पण आजकाल काही ऑनलाईन क्लासेस काही मोठ्या मुलांचे सुद्धा असतात आणि एकूणच कोविडनंतर स्क्रीनचा वापर मुलांच्या बाबतीतला तो असा एक त्यांच्या डे टू डे लाईफचा पण काही प्रमाणामध्ये भाग झालेला आहे. तर वयोगटानुसार असे काही लिमिट्स आहेत का की एवढंच दाखवावं?
आहेत. म्हणजे इंडियन अकॅडमी ऑफ पेडियाट्रिक्स किंवा WHOनी अशा गाईडलाईन्स दिल्या आहेत की वयानुसार स्क्रीनचं किती एक्सपोजर असावं, त्याचा कंटेंट कसा असावा. तर साधारण जी 2 वर्षाच्या आतली मुलं असतात त्यांनी खरं म्हणजे स्क्रीनच बघू नये किंवा जर बघायचं असेल तर व्हिडिओ कॉलच्या वेळेस वगैरे जेवढं एक्सपोजर असतं तेवढंच एक्सपेक्टेड आहे. आता टॉडलर्स 2 ते 5 वर्षाची जी मुलं असतात त्यांनी साधारण 1 तासाच्या आत स्क्रीन बघितला तर प्रेफरेबल, म्हणजे जितका वेळ कमी तितकं नक्की चांगलं. आणि जो कंटेंट असावा तो एज्युकेशनल किंवा असा असावा की समजा ते काही आवडीचं कार्टून बघतायत, मग त्याच आवडीच्या कार्टूनचं नंतर पझल खेळतायत, तर अशा टाईपचा थोडा जास्त एज्युकेशनल कंटेंट असावा. आता 6 ते 10 म्हणजे प्रायमरी क्लासेसमधली मुलं असतात, तर त्यांचा कंटेंट थोडासा पेरेंट्सनी बघायला पाहिजे ते काय बघतायत काय नाही. साधारण 1.5 तासाच्या आत त्यांचा स्क्रीन टाईम असावा. स्क्रीन टाईम म्हणजे सगळ्या स्क्रीन्सबद्दल बोलतोय आपण. किंवा जी मोठी मुलं आहेत 10 वर्षाची किंवा 12 वर्षाची, त्यांना 2 तासाच्या आत स्क्रीन टाईम असावा. आणि पर्टिक्युलरली त्या वयात पेरेंट्सनी त्यांचा कंटेंट मॉनिटर करणं गरजेचं आहे, कारण त्या वयात मुलं कधी कधी सोशल मीडियाकडे वगैरे पण वळतात, ते फारसं ॲडवायझेबल नाही आहे. म्हणजे ओव्हरऑल स्क्रीन रिलेटेड यूट्यूब अमुक तमुक जे आहे ते एक्सपोजर असावं, पण सोशल मीडिया सबस्क्रिप्शन वाईज साधारण 13 नंतर ते ॲडवायझेबल आहे.
राईट. हे जे तुम्ही प्रत्येक वेळेला सांगता की काय कंटेंट दाखवतोय तो महत्त्वाचा आहे, याच्यावर एवढा का त्याला इतकं का महत्त्व दिलेलं आहे की मग त्याचे काय दुष्परिणाम दिसतात किंवा काय होतात असे?
कारण एक तर म्हणजे मुलांचा पेशन्स कधी कधी ऑलरेडी कमी असतो, अजून कमी जाणवतो की रील्स असतात आणि त्याचे कंटेंट्स कधी कधी खूप काहीतरी ॲग्रेसिव्ह असतात किंवा व्हायलंट असतात आणि म्हणजे नॉलेज तर त्यातनं ॲड होतच नाही. मुलांच्या बिहेवियरल प्रॉब्लेम्स कधी कधी यायला लागतात, ते खूप ॲग्रेसिव्ह होतात किंवा म्हणजे सोशलायझेशन करायला घाबरतात किंवा त्यांना फोमो होतं, फिअर ऑफ मिसिंग आउट होतं. मग हे थोडे थोडे बिहेवियरल प्रॉब्लेम्स होऊ नयेत म्हणून तो कंटेंट मॉनिटर करणं गरजेचं आहे पेरेंट्सनी.
म्हणजे काही वेळेला असं होतं की आपण कामात होत आणि मुलांना स्क्रीन दिलाय आणि त्याचा तो बघतोय, तर हे अगदीच टाळायला पाहिजे. कारण तुम्ही म्हणाल तसं रील्सवर पण आजकाल खूप नको त्या गोष्टीसुद्धा असतात आणि बिहेवियरच्या रिलेटेड इश्यूज हे त्यातनं उद्भवू शकणारे आहेत.
इवन मोठ्या मुलांच्या बाबतीत ते गेम्स खेळतात वेगवेगळे व्हिडिओ गेम्स, की आता ते नावं घेत नाही पण ते काय काय म्हणजे रिस्की गेम्स असतात की जे त्यांना त्यांच्या वयाला योग्य नाही आहेत. सो ते मॉनिटर व्हायला पाहिजे.
गेमचा पण प्रश्न मी विचारणारच होते, कारण बरीचशी मुलं थोडी मोठी झाल्यावर गेमचं चा स्क्रीन टाईम त्यांचा गेमचा असतो, कार्टून आणि याच्यापेक्षा, आणि त्याच्यात सतत काहीतरी मुवमेंट आणि उड्या आणि असं असतं. तर हे सुद्धा डोळ्याला खूप म्हणजे त्याचा त्रास होऊ शकतो का?
हो, म्हणजे कंटिन्युअसली तुम्ही जर बघताय, एकटक बघताय, तर तुमचं ब्लिंकिंग होत नाही, ड्रायनेस यायला लागतो, डोळ्याचं फोकसिंग जे असतं त्याला स्ट्रेन यायला लागतो आणि मग ब्लरिंग होतंय, डबल दिसतंय, फोकस होत नाहीये, अशा मुलांच्या तक्रारी यायला लागतात.
बरोबर. अशा रिलेटेड म्हणजे आपण वेळेविषयी बोललो की इतकं लिमिटेड आवर्स आणि ते आपलं जितकं कमी ठेवू तेवढं चांगलंच आहे.
सर्टनली.
पण ते सोडून सुद्धा अशा अशा काही टिप्स आहेत का की मुलं जेव्हा TV बघतायत तेव्हा कशा पद्धतीने त्यांचं पोश्चर, बॉडी पोश्चर किंवा डिस्टन्स या रिलेटेड पण काही तुम्ही सांगू शकाल का?
बरोबर. म्हणजे ते ॲक्च्युली मुलं आणि ॲडल्ट्स एकसारखेच आहेत की पोश्चर चांगलं असावं, त्यांची जी काही चेअर हाईट आहे ती म्हणजे बॉडीच्या आकाराला कन्फर्मिंग असावी, वेडेवाकडे बसले तसं नको.
सगळ्यांनाच.
किंवा त्यांचा जो स्क्रीन आहे, म्हणजे जितका मोठा स्क्रीन तितका चांगला, छोट्या स्क्रीननी जास्त स्ट्रेन येतो. सो जो काही स्क्रीन आहे त्याचा जो टॉप एरिया आहे, वरची एज आहे, ती शक्यतो आय लेवलला असावी. आणि समजा लॅपटॉपवर काम करतोय तर हँड्स रेस्टेड असावे, म्हणजे रिस्ट रेस्टेड पाहिजेत, हात फ्लोटिंग नको असं. त्यामुळे आणि मान खाली जायला नको. सो ह्या सगळ्यांनी ओव्हरऑल हे गुड पोश्चर आपण धरूयात. आणि जे काय करतोय ते चांगल्या लायटिंगमध्ये पाहिजे, म्हणजे डायरेक्टली स्क्रीनवर ग्लेअर नको. की समजा रात्री काम करताय तर अंधारी खोलीत नको, एखादा तरी लाईट मागे चालू पाहिजे. डायरेक्ट म्हणजे त्या व्यक्तीच्या डोळ्यावर नाही, पण स्क्रीनला थोडासा न्यूट्रलाइज करेल असा.
ओके. मला हे वाटतं की हे आमच्यासाठी पण, म्हणजे आपल्या सगळ्या पालकांसाठी पण महत्त्वाचं आहे. तुम्ही म्हणालात तसं जेव्हा, कारण सगळ्यांची कामं मोस्टली कम्प्युटर्सवर, लॅपटॉप्सवरच आहेत, तर ही वरची जी लेवल तुम्ही म्हणताय ती आय लेवलला पाहिजे, म्हणजे एज वरची जी आहे ती.
थोडक्यात जो ॲक्च्युअल स्क्रीन आहे तो 4 to 5 inches lower than the eye level असा साधारणतः येईल.
ओके, बरं. मग त्याप्रमाणे आपली खुर्चीची हाईट आणि बाकी सगळे, आणि इव्हन मुलं बघताना सुद्धा त्यांना सुद्धा हे सतत सांगणं गरजेचं आहे.
म्हणजे साधारण 1.5 ते 2 फुटावर स्क्रीनचं अंतर असलं तर ते योग्य. आणि बाकी आपण डिस्कस केलंच.
राईट. मुलांना तुम्ही जसं म्हणालात तसं की मोठा स्क्रीन बरा, तर म्हणजे मोबाईलपेक्षा टीव्हीवर काही बघितलेलं जास्त ओके असं म्हणू शकतो का आपण?
म्हणजे स्क्रीनच बघायचा तर मोठा स्क्रीन बरा, म्हणजे ताण कमी येतो. मोबाईलवर छोटं छोटं सगळं झूम करून पाहायला लागतं, त्यापेक्षा TV बरा. Bigger the screen, less the strain. Strain हा येणारच आहे, फक्त कमी येईल.
बरोबर आहे. हे आता आपण कुठल्याही तऱ्हेने TV बघा असं प्रमोट नाही करत आहोत, पण याच्यापेक्षा ते बरं असं आपण म्हणतोय.
डॉक्टर, बऱ्याच घरांमध्ये असं असतं की लिमिटेड स्क्रीन टाईम असतो, कमी असतो, पण तरीसुद्धा त्यांना डोळ्याचे प्रॉब्लेम येतात. म्हणजे असं काही गरजेचं नाही की ज्याला चष्मा लागलाय तो मुलगा जास्त स्क्रीन टाईम करतोय म्हणून त्याला चष्मा लागलाय, असं पण नाही म्हणतात. तर ह्या ज्या बाकीच्या डोळ्याच्या समस्या इतर काय असतात आणि त्याची कारणं पण काय काय असू शकतात?
सो लहान मुलांना बरेच कॉमन I problems असतात. काही मुलांना सारखी रांजणवाडी येते, काहींना डोळ्याला सारखी ॲलर्जी होते, खूप डोळे चोळतात, हाताळतात, किंवा काहींना चष्म्याचा नंबर असतो, वेडावाकडा असतो, काहींना तिरळेपणा असतो, किंवा काहींना डोळे येणे होतं किंवा सर्दी खोकला ताप झाल्यानंतर तसं होतं. सो हे कॉमन प्रॉब्लेम्स लहान मुलांचे आहेत. म्हणजे स्क्रीन टाईममुळे चष्म्याचा नंबर लागणे, वाढणे हा एक त्याच्यात अजून नव्याने गेल्या 2-3 वर्षापासून ॲड झाला आहे.
बरोबर. पण याची कारणं काय असू शकतात? म्हणजे जनरल ॲलर्जीज किंवा याला काय कारणं असू शकतात आणि त्याची पण काही काळजी थोडीशी निदान आम्ही घेऊ शकतोय का?
की डस्टला एक्सपोजर आहे, घरी एखादं पेट आहे किंवा खूप मोठी गार्डन आहे ज्याला लहान मुलाचं एक्सपोजर आहे, तर त्याच्याने कॉमन ॲलर्जीज होतात. पोल्युशनमुळे पण लवकर ॲलर्जीज पिकअप होतात. डोळे नियमित धुतले तरी पुरेसे आहे, म्हणजे ऑन अ रुटीन बेसिस. दिवसातनं 2-3दा ओंजळीत पाणी घ्यायचं, डोळे त्यात उघडमीट करायचे, म्हणजे डोळे स्वच्छ राहतात. जे काही ॲलर्गन कॉन्टॅक्टमध्ये ते डोळ्याच्या ते थोडंसं बाहेर निघून जातं. पण त्यातूनही तरी पण त्रास परसिस्ट होत असेल की लाल होत आहेत, खाजतायत, चिकटतायत, तर मात्र मग डॉक्टरांना दाखवायला पाहिजे.
बरोबर. पण अदरवाईज रेग्युलर म्हणजे डोळे व्यवस्थित धुणं हे एक रेग्युलर करायला.
हे एक इम्पॉर्टंट आहे. म्हणजे हपके मारू नये, डोळे धुतले तरी पुरेसं आहे.
बरं. या सगळ्या ह्याच्यात रेग्युलर I checkup सुद्धा गरजेचं आहे का किंवा फ्रिक्वेंटली काही दाखवायला हवं का?
बरोबर. म्हणजे लहान मुलांमध्ये पर्टिक्युलरली हल्ली शाळांमध्ये बऱ्याचदा स्क्रीनिंग असतं आणि त्याच्यात बऱ्याचदा टीचर्सच्या लक्षात येतं, मग ते सांगतात की तुम्ही डोळ्याच्या डॉक्टरांना दाखवा. सो तसं मुलांनी दाखवणं गरजेचं आहेच आहे. किंवा आपण जे मगाशी बोललो की समजा जवळून TV बघतोय, मोबाईल खूप जवळ धरतोय किंवा डोकं दुखतंय, डोळे दमतायत, अशी तक्रार सतत असली तर दाखवायला पाहिजे. साधारण प्री स्कूलमध्ये एखादं स्क्रीनिंग व्हावं, प्रायमरीमध्ये व्हावं, कारण तेव्हा मुलं बेटर रीडिंग रायटिंग करू शकतात. समजा चष्म्याचा नंबर लागलाय तर दरवर्षी किमान एक I checkup व्हायला पाहिजे तो चेक करण्यासाठी. तो नंबर अपडेटेड पाहिजे. जुना असेल तर त्याच्याने त्रास वाटू शकतो मुलांना. आणि म्हणजे minimum once a year eye examination is sufficient.
बरं. एक प्रश्न कॉमनली असा बऱ्याच ठिकाणी दिसतो की आई-बाबांना चष्मा आहे तर मुलांना सुद्धा चष्मा लागणारच, तर हे कितपत खरं आहे?
तर तशी शक्यता असते. म्हणजे अशा मुलांना चष्म्याचा नंबर लागण्याची शक्यता जास्त असते. समजा दोन्ही पेरेंट्सना आहे तर ती शक्यता वाढते. एका पेरेंटला असेल तर त्यापेक्षा थोडीशी कमी राहते. पण फक्त हेरिडिटी हा एकच कॉज नाही आहे. बाकीचे जे फॅक्टर्स आहेत ज्याला आपण एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स म्हणतो तेही तितकेच महत्त्वाचे आहेत. की त्याला म्हणजे आउटडोअर ॲक्टिव्हिटी रोज 1 तास होतीये का नाही, किंवा सतत मोबाईल किंवा नियर ॲक्टिव्हिटीज खूप जास्त होतीये किंवा इम्बॅलन्स डाएट आहे, तर अशा कारणांनी पण नंबर लागण्याची शक्यता वाढते.
बरोबर. डोळे कारण खरंच खूप महत्त्वाचा अवयव आहेच आहे सगळ्या ह्याच्यामध्ये आणि पर्टिक्युलरली शाळांमध्ये मुलं जातात तेव्हा शाळेत शिकणं या सगळ्या ह्याच्यामध्ये खूप महत्त्वाचा अवयव तो आहे. आणि हे सगळं आपलं आजूबाजूचं वातावरण आणि सगळ्या गोष्टी, लाईफस्टाईल हे सगळे बदल तर झालेलेच आहेत. पण त्याचं आरोग्य छान टिकून राहावं यासाठी काय करू शकतो? आहारात काही गोष्टी असू शकतात का?
म्हणजे ओव्हरऑल जर वेल बॅलन्स्ड डाएट असेल तर सहसा काही प्रॉब्लेम्स किंवा डेफिशियन्सीज येत नाहीत. शक्यतो जे ऑरेंज येलो फ्रुट्स आहेत की गाजर म्हणा, पपई म्हणा किंवा ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स आहेत, पालक, मेथी, हे जास्त आहारात असावेत. किंवा थोडे नट्स जे आहेत ते जास्त असावेत. अक्रोड म्हणा किंवा जवस म्हणा, साजूक तूप म्हणा, हे सगळं जर आपल्या आहारात समाविष्ट असेल तर मग डोळ्याचं आरोग्य चांगलं टिकून राहतं.
बरोबर. या सगळ्या गोष्टी तर आहेच आहेत, पण अजून काही एखादी टिप्स काही असतील असं तुम्हाला काही सांगावंसं वाटतं का पालकांना?
म्हणजे स्क्रीन यूजसाठी ही सगळ्यांनाच टिप राहील, लहान मोठे सगळ्यांसाठी, की त्याला एक छोटंसं रूल आहे की जे अगदी इझिली करणं शक्य आहे आपल्याला रोजच्या कामाचं, की 20-20-20 असं त्याला म्हणतात. म्हणजे दर 20 मिनिटांनी 20 फूट लांब बघायचं 20 सेकंदासाठी, 20 वेळा ब्लिंक करायचं आणि मग परत आपलं जे काही स्क्रीन यूज आहे तो रिझ्यूम करायचा. तर हे केल्याने डोळे रिलॅक्स होतात आणि मग स्क्रीन रिलेटेड स्ट्रेन कमी येतो.
बरं. म्हणजे आपण कॉन्स्टंटली जे काही काम करत होतो तेव्हा 20 मिनिटानंतर तो गॅप घ्यायचा आणि कुठेतरी लांब 20 फूट बघायचा आणि 20 वेळा ब्लिंक करायचं. म्हणून तो 20-20-20 असं म्हटलंय. Okay, good. म्हणजे हा आपण पण म्हणजे खरं तर मोठ्यांना पण खूप उपयोगी रूल असू शकेल आणि मुलांनाही तो करायला सांगू शकतो आपण.
सर्टनली, हो.
ओव्हरऑल असे काही डूज अँड डोंट्स, कारण तुम्ही स्वतःसुद्धा एक पेरेंट आहात आणि हे सगळे म्हणजे स्क्रीन प्रॉब्लेम आणि या सगळ्या गोष्टीतनं आपण स्वतः पण जातो आणि स्क्रीन हा थोडासा एक भाग आपल्या सगळ्यांच्याच आयुष्याचा सुद्धा आहे. तर हे जे काही आज आपण बोललोय त्या रिलेटेड काही डूज आणि डोंट्स तुम्ही सांगू शकाल का?
एक म्हणजे ॲज अ पेरेंट तुम्ही थोडेसे जे काही डिजिटल वेलबिंग किंवा हे सेटिंग्समध्ये असतात सर्व स्क्रीन्सच्या, मोबाईल्सच्या, ते थोडेसे वापरायला हरकत नाही आहेत. टायमर्स लावायचे किंवा हे आता मुलं आउटस्मार्ट कधीतरी करतात, पण तोपर्यंत तर ते वापरूच शकतो. किंवा काही काही ॲप्स असतात की म्हणजे ते प्ले स्टोअरवर वगैरे अवेलेबल असतात, जिफ्ट म्हणा किंवा स्क्रीन टाईम, की जे करून आपण ते मॉनिटर करू शकतो त्यांचा स्क्रीन टाईम आणि टू सम एक्सटेंट कंट्रोल करू शकतो. किंवा म्हणजे आता घरात सगळ्यांनीच थोडंसं स्क्रीन रिलेटेड काय म्हणतात तारतम्य बाळगलं तर मुलांचाही कमी राहतो. की आता समजा टेबलाशी जेवताना सगळेच फोनवर बोलतायत, बघतायत, तर मग मुलांनाही ऑफकोर्स वाटतं ते बरोबर आहे. सो अशा जे नो स्क्रीन झोन्स जर घरात थोड्याशा अगदी बाय रूल केल्या की बुवा टेबलाशी नाही, बेडरूममध्ये नाही, किंवा अगदी झोपताना झोपायच्या आधी 1 तास आधी स्क्रीन अवॉइड केला पाहिजे.
नाहीच बघायचा.
तर हे थोडं सगळ्यांनीच पाळलं तर ते मग मुलांना कळतं की हो हेच बरोबर आहे, मग तेही पाळतात थोड्या प्रमाणात असं.
तुम्ही म्हणालात तसं की जिथे कुठे आपण स्क्रीन बघत असू, स्क्रीनचा वापर असेल तिथे पुरेसा लाईट असावा, असं प्रकाश उजेड हवा असं तुम्ही म्हणता. काही काही वेळेला असं होतं की रात्रीच्या वेळेला जेव्हा मुलं किंवा फॅमिलीतसुद्धा TV बघतात, मोबाईल बघत असेल तर अंधार असतो. मुलं अंधारामध्ये काही वेळेला मोबाईल बघायला देतात किंवा TV पण बघतात आणि त्याच्याही पलीकडे म्हणजे पालक बऱ्याचदा मुलं झोपल्यानंतर आपण जेव्हा बिछाण्यात पडतो तेव्हा आपल्याला सवय असते की एकदा सगळं बघून घ्यायचं स्क्रीनवरचं. हा सगळीकडे युजुअली आत्ता बघायला मिळतंच की मोस्टली आपण रात्री अंधारात मोबाईल बघतो.
हो.
तर त्याचा खरोखर खूप वाईट परिणाम होतो का डोळ्यांवर?
एकतर रात्री अंधारात मोबाईल बघताना आजूबाजूनी पूर्ण अंधार असेल, रूममध्ये डार्क असेल आणि स्क्रीन तुम्ही ब्राईट बघत असला तर जास्त स्ट्रेन येतो डोळ्याला बघायला, फोकस करायला. आणि त्या स्क्रीनच्या रेजमुळे झोपेची थोडीशी सायकल पण बिघडते, म्हणजे मग झोप येत नाही पटकन.
बरोबर. म्हणून तुम्ही म्हणाला तसं की झोपायच्या आधी एक तासभर शक्यतो स्क्रीन न बघितलेलंच बरं.
स्क्रीन्स अव्हॉइड करावेत. हो.
एक प्रश्न मला विचारायचा आहे तो म्हणजे माझं पण भरपूर काम स्क्रीनवर असतं किंवा माझ्यासारखे असे भरपूर पालक असणार आहेत, मोठी माणसं, की ज्यांचं मोस्टली काम स्क्रीनवरच आहे, त्याला अवॉइड नाही करू शकत.
बरोबर.
त्यावेळेला काय करू शकतो आम्ही? म्हणजे काही काळजी घेऊ शकतो का? काही व्यायाम आहेत का?
बरोबर. म्हणजे एक तर आपण महत्त्वाचं डिस्कस केलं 20-20-20 रूल, त्याच्याने बरीच मदत होते.
हो. बरोबर.
किंवा काही लोकांचं खूप स्क्रीन यूजमुळे फोकसिंग बिघडतं.
बरोबर.
तर पेन्सिल पुशअप्स करता येतात.
म्हणजे कसं?
की सकाळी म्हणजे झोपेतून उठल्यानंतर डोळे फ्रेश असतानंतर after a good night sleep pen किंवा पेन्सिल एका हाताच्या अंतरावर धरायचं.
right. हं.
असं धरलं की लांबून हळूहळू जवळ आणायचं.
हं. बरं.
थोडंसं ब्लर दिसायला लागतं, मग डबल दिसायला लागतं.
हं.
तर ज्या पॉईंटला डबल दिसेल तेव्हा ते परत स्लोली लांब न्यायचं.
बरोबर.
तर जसं आपण पुशअप्स करून आपले हाताचे मसल्स स्ट्रॉंग करतो, तसे हे डोळ्याचे फोकसिंगचे मसल्स थोडेसे बेटर फोकस करू शकतात या व्यायामाने.
ओके. ओके. मस्त. मग हा एक डोळ्याचा व्यायाम होऊ शकतो.
येस.
येस.
आणि दिवसातनं 2-3दा डोळे धुवायचे, म्हणजे ओंजळीत पाणी घेऊन डोळे नुसते उघडमीट केले तरी पुरेसे, हपके मारायची काही गरज नाही.
बरं.
अगदी खूपच त्रास होतोय किंवा चष्म्याचा नंबर आहे, वापरात नाहीये, तर तो एकदा ऑफ्थॅल्मॉलॉजिस्टकडनं रिवाईज करून घेतला पाहिजे नक्कीच.
बरोबर.
आणि जर गरज वाटली तर मग काही ठराविक आय ड्रॉप्स पण येऊ शकतात की ज्याच्याने थोडासा ताण कमी होतो.
बरोबर. बऱ्याचदा ताण येतो तेव्हा आपण घरच्या घरी काही काही उपाय करतो की काय गुलाब पाणी असेल तर ते टाका किंवा साधे कुठले ड्रॉप्स असतील तर ते टाका. हे कितपत योग्य आहे?
साधे न्यूट्रल चांगले लुब्रिकंट ड्रॉप्स मिळतात की जे तुम्ही तुमच्या आय डॉक्टरना विचारून घालू शकता.
हं. बरोबर.
हे सगळं गुलाब पाणी म्हणा किंवा दुधाच्या घड्या म्हणा, तर ते सुधिंग आहे डोळ्याला, फक्त त्याच्याबरोबर काही एक्सिपियंट्स असतील किंवा काही त्याच्याशी प्रिझर्वेटिव्ज असतील तर ते डोळ्याला त्रास देऊ शकतात, त्याचाच वेगळा काहीतरी त्रास होऊ शकतो, म्हणून ते शक्यतो टाळावं.
हो. राईट. बरोबर.
अजून एक युजुअली कॉमनली सगळीकडे सांगितलं जातं ते म्हणजे आजकाल ब्लू रेजचा मारा डिरेक्टली डोळ्यांवर होतो, तर तो अडवणारे काही चष्मे असतात, 0 नंबरचे ब्लू ब्लॉकर चष्मे असतील किंवा स्क्रीनवर लावायला काही असेल असं, तर त्यांनी खरंच फायदा होतो का?
तर ज्या ब्लू रेज असतात, म्हणजे व्हिजिबल स्पेक्ट्रममधल्या ब्लू रेज, त्याच्याने डोळ्याला ताण येतो. आता काही काही असे लिटरेचरमध्ये हे आहेत की त्याच्याने एजिंगचे चेंजेस वाढतात किंवा झोप डिले होते, झोपेचे जे सायकल आहे ती डिस्टर्ब होते. सो ते कमी एक्सपोजर असणं हे सर्वात चांगलं, म्हणजे थोडक्यात रिड्युसिंग your screen time. पण जे आपण डिस्कस करतो की ते ब्लू ब्लॉकिंग किंवा हे सगळे चष्म्यावरचे कोटिंग्ज आहेत की जे त्याच्याने थोड्याशा की त्याच्या पर्सेंटेजनुसार 70%, 80% त्या ब्लू रेज ब्लॉक होतात. सो त्याच्याने थोडंसं स्लाइटली कम्फर्ट इम्प्रूव्ह होतं. प्रत्येक स्क्रीन युजरने ते वापरावं असं काही गरजेचं नाही आहे.
बरोबर, मग तेवढा काही असा विशेष फरक पडतोय असं नाही.
असं नाही.
बरोबर. त्यापेक्षा ओव्हरऑलच स्क्रीन टाईम कसा कमी करता येईल, लिमिट करता येईल याच्याकडे बघणं.
किंवा फ्रिक्वेंट ब्रेक्स घ्यावेत स्क्रीन टाईम बसल्या जागी.
Frequent break घ्या. बरोबर. Thank you so much doctor. आज खूप सारे मुद्दे आम्हाला लक्षात आले आणि टिप्ससुद्धा मिळाल्या आणि मला असं वाटतं की ह्यात मुलांपेक्षा आम्हाला स्वतःला सुद्धा, म्हणजे आपल्या सगळ्यांना ज्यांचा स्क्रीन टाईम खरं तर मुलांपेक्षाही जास्त आहे, तर आम्हाला सुद्धा अनेक टिप्स मिळाल्या ज्या आम्ही नक्की करून बघू. धन्यवाद.
Thank you.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. तुमचे काही या संदर्भातले काही प्रश्न असतील तर ते सुद्धा आमच्यापर्यंत पोचवा, त्याची उत्तरं देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आमचं यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.